महादेवांना त्रिनेत्रधारी किंवा त्रिलोचन म्हणून ओळखले जाते. तिसऱ्या डोळ्याने महादेव सर्व काही पाहू शकतो असे म्हटले जाते. महादेवाला जगाचा पालनहार म्हटले जाते. भोलेनाथांची आराधना करणाऱ्याला भगवान शिव आशीर्वाद देतात. महादेव दयाळू आहेत. भोलेनाथांचा आणखीन एक रूप आहे, ते रूप म्हणजे रौद्ररूप. भगवान रौद्ररूप आल्यास तिसरा डोळा सुरू होतो. परंतु तुम्हाला तिसऱ्या डोळ्याचे रहस्य माहिती आहे का? भोलेनाथांच्या तिसऱ्या डोळ्याचे रहस्य आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सृष्टीवर संकट येता तेव्हा अत्याचार वाढतो, विनाश होतो, तेव्हा भोलेनाथांचा तिसरा डोळा उघडतो. यावेळी भोलेनाथ रौद्ररूपात येतो. यामुळे महादेव त्रिनेत्रधारी किंवा त्रिलोचन म्हणून ओळखले जातात. तिसऱ्या डोळ्याने महादेव सर्व काही पाहू शकतात असे म्हटले जाते. तिसरा डोळा काय संकेत देतो? महादेवांचा तिन्ही डोळ्यामध्ये भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सामावला आहे. हे तीन डोळे सर्व लोक, मृत्यूलोक आणि पाताळ लोक दर्शवतात. महादेव तिसऱ्या डोळ्याचा संकेत देतात. महादेव तिसरा डोळा सुरू करतात तेव्हा नव्या युगाची सुरुवात होते. जाणून घेऊया आपण तिसरा डोळा कसा मिळाला आणि तेव्हा सुरू कसा केला ते. असा मिळाला तिसरा डोळा, त्यामागची काय कहाणी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भगवान शिव हिमालय पर्वतावर एका सभेचे आयोजन करत होते, तेव्हा पार्वती माता तेथे पोहोचल्या. महादेव यांनी तिसऱ्या डोळ्यावर हात ठेवला. असं करता जग अंधारात बुडाले. सूर्याची किरणे संपली, हाहाकार माजला, जीव इकडे तिकडे पळू लागले, जग विनाशाकडे जात होते. भोलेनाथ यांच्या ललाटावर ज्योतिपुंज प्रकट झाले. ज्योतिपुंज खुलताच पृथ्वीवर जैसे थे झाली. माता पार्वतीने विचारले तेव्हा तिसरा डोळा सुरू झाल्यास पृथ्वीचा विनाश अटळ असल्याचं महादेव यांनी सांगितले.